हार्दिक शुभेच्छा. प्राध्यापक रविकांत जयवंत भगत सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व शिक्षक बंधू व भगिनी, खानापूर तालुका, तसेच प्राध्यापक रविकांत भगत सर मित्र परिवार, खानापूर तालुका. विट्यातील मराठा समाजाकडून टोकाचा निर्णय. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याकडे व शासन निर्णयाकडे जनतेचे लक्ष. मंत्र्यांच्या वाहनाच्या ताफ्यासमोर झोपण्याचा निर्धार. मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा गेल्या अनेक वर्षांपासून विविध कारणांमुळे स्थिर आहे. या पार्श्वभूमीवर मराठा समाज व मराठा समाजासाठी ध्येयाने प्रेरित होऊन तळमळीने आरक्षणासाठी आग्रही असणारे मनोज जरांगे पाटील यांचे गेल्या काही दिवसांपासून पुन्हा उपोषण सुरू आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मराठा समाज आक्रमक झाला आहे. विट्यातील तमाम मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन संपवून सरकारने मराठा समाजाला न्याय द्यावा या मागणीसाठी इरीला पेटला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झालेल्या मराठा बांधवांकडून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. तर मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण न केल्यास मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांच्या गाड्यांच्या समोर झोपून गाड्या अडवणार असल्याचा इशारा मराठा बांधवांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते शंकर मोहिते यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे. दोन ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री विटा येथे शेतकरी मेळाव्यासाठी येणार असून अशातच मराठा समाज आक्रमक झाल्याने परिसरातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. याचा परिणाम प्रशासन, पोलीस बंदोबस्त, कायदा व सुव्यवस्था यावर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आठवड्यावर आलेल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याकडे आणि शासनाच्या निर्णयाकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शंकर मोहिते, प्रवीण जगताप, दहावीर शितोळे, कृष्ण देशमुख, सतीश खाडे, विनोद पाटील, प्रवीण डुबल, महेश बाबर, प्रकाश शिंदे, ॲडव्होकेट ऋषिकेश देसाई, तुषार सपकाळ, सतीश बाबर, संतोष बाबर, शरद पवार, राहुल बाबर, अजित देशमुख, विजय माने, चंद्रकांत भोसले, जालिंदर मोहिते, गणेश रेणुशे, सुहास शितोळे, दीपक शितोळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला.
लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता: घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.